काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणावर दिलेल्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाण्याच्या कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आणि नंतर त्याचं दहन करून आपला रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध नोंदवला. शिवसेना शिंदे गटाच्या महिला नेत्यांनी असं सांगितलं की राहुल गांधी यांनी आरक्षणासारख्या गंभीर मुद्द्यावर बेताल वक्तव्य करून देशातील आरक्षण समर्थक जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. अशा वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि हा काँग्रेसच्या नेतृत्वाचा असंवेदनशीलतेचा नमुना असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर शिवसेना शिंदे गटाच्या आंदोलनाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून आलंय. त्यांच्यामध्ये राहुल गांधींनी आपलं वक्तव्य मागे घेऊन माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात यापुढेही आंदोलन करण्यात येईल. या घटनेमुळे राजकीय वातावरण तापले असून पुढील राजकीय हालचालींकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. यावेळी शिवसेना ठाणे विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते राहुल लोंढे, माजी नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, प्रकाश शिंदे व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच काँग्रेसवाल्यांनी धोका देऊन बाबासाहेबांना पराभूत केलं, तेव्हाच बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, तिकडे जाऊ नका. बाबासाहेबांनी तेव्हा संदेश दिलेला आहे आणि जे पोटात होतं ते ओठावर राहुल गांधींच्या आलेलं आहे. आणि आरक्षण त्यांना नको आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर त्यांना नकोच होते, पण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर मतं मागायची, वोट बँक तयार करायची, असं काँग्रेसने गेल्या साठ सत्तर वर्षात केलेलं आहे. आता त्यांचा तो बुरखा फाटला गेलेला आहे. कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाऊन, अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रचंड संघर्ष करून कष्ट घेऊन हे जे संविधान तयार केलंय, देशामध्ये भारताचं संविधान, जगामध्ये भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ समजलं जातं, ते संविधान बदलण्याचा घाट काँग्रेसवाले करतायत. आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान अमर आहे. जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान रहेगा. हे हे मोदी सरकारने पण सांगितलेलं आहे, आमच्या महाराष्ट्र सरकारने अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे की मुख्य बाबासाहेबांच्या संविधानावर एक चहावाला देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, बाबासाहेबांच्या संविधानावर एक रिक्षावाला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही संविधानाची ताकद आहे, ते संविधान कोणीही बदलू शकत नाही. आणि मला वाटतं जर काँग्रेसने असा प्रयत्न केला तर भारतातली जनता रस्त्यावर उतरून या काँग्रेसला मुंहतोड जबाब दिल्याशिवाय राहणार नाही.
राहुल गांधी नेहमी परदेशात जाऊन आपल्या देशाचा अपमान करतात आणि हा राष्ट्रद्रोह आहे, म्हणून त्याच्यावर राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे.
आणि पुन्हा जर त्यांनी तेच तेच कृत्य केलं तर आम्ही शिवसैनिक त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या शिवसेना स्टाईलनी त्यांना दाखवून देऊ की शिवसैनिक काय असतो. म्हणून राहुल गांधी, तुम्ही आता ह्या देशाचा अपमान परत परदेशात करू शकत नाही, लक्षात ठेवा.
महायुती सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशातून आरतीचा घुंगरूचा व्यवसाय सुरू करणारी मुंबईतील काळाचौकी विभागातील लाडकी बहीण प्रणाली कृष्णा बारड हिने आज वर्षा निवासस्थानी येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. यावेळी तिच्यासोबत तिचा सहकारी साईराज परब हा देखील सोबत होता. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रणालीचं विशेष कौतुक केलंय. तसेच महिलांनी अशाच प्रकारे शासनाने दिलेल्या मदतीचा सदुपयोग एखादा छोटा व्यवसाय करण्यासाठी केला तर अनेक महिलांचं आयुष्य बदलू शकेल असं मत त्यांनी व्यक्त केलंय. काही जण असे म्हणत होते की पंधराशे रुपयात नक्की काय होऊ शकतं, त्याचं उत्तम उदाहरण प्रणाली बारड या लाडक्या बहिणीनं दिलंय, असं मत यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
साड्या जास्ती मागू. काही म्हणाले आमचा अगरबत्तीचा पूजा पूजा साहित्याचा व्यवसाय आहे. काही म्हणाले मंदिराच्या इकडे आमचं हाराचं दुकान आहे. आणि काही लोकांचं आणखी छोटे छोटे उद्योग होते त्यांचे, हे बांगड्या, हे कटलरी आहे ना, त्याचा उद्योग. तर ते म्हणाले आम्ही हे पैसे आम्ही ह्याच्यामध्ये टा आमच्या व्यवसायामध्ये टाकणार आणि मग त्या व्यवसायातून आम्हाला जास्तीचा बिझनेस होईल आमचा. म्हणजे एक बिझनेस माइंड कसा असतो महिलांचा, आमच्या बहिणींचा, तो त्यातून दिसला. म्हणजे दीड हजार रुपये त्याचे ऍड करायचे, म्हणजे तीन हजार जे मिळालेले, म्हणजे त्यांचं जे भांडवल आहे, भागभांडवल, ते वाढवायचं. आणि त्यामुळे खरंच म्हणजे हे जे काही कौतुक करण्यासारखं. आणि आता या मुलींनी इकडे ते घुंगरू, आता हे घुंगरू म्हणजे हे तर आयडिया एकदम अगदी इनोव्हेटिव्ह आहे. म्हणजे आता किती पैसे मिळाले तुला?
दहा हजारच्या वरच झाले तरी पण.
दहा हजारच्या वर झाले, म्हणजे दीड हजार.
तुम्ही देखील आता
आम्ही पण प्रोत्साहन द्यायला पाहिजे अशा आपले जे बिझनेसमन म्हणजे नवीन उद्योग सुरू करू इच्छित आहेत, करतायत, त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे.
काही जण म्हणत होते की अं, दीड हजार रुपयात काय होणार आहे?
खरं म्हणजे खरं म्हणजे हा काही लोक म्हणत होते, पण दीड हजार काय होऊ शकतं हे बहिणी ना आलेला जो काय अनुभव आणि त्यांनी घेतलेले निर्णय, अनेक व्यवसाय छोटे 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 व्यवसाय त्याच्यामध्ये खूप मोठ्या, काही लोक म्हणाले आम्ही दहा लोकांचा ग्रुप करणार, मग आमचे तीन हजार गुणिले दहा तीस हजार झाले. आता हे तीस हजार रुपये आम्ही ग्रुपमध्ये व्यवसाय करणार, तर हे पुढच्या महिन्यात आणखी येणार, ते आम्ही इन्व्हेस्ट करणार. म्हणजे जवळपास त्या ग्रुप तो पुढे जाऊन लखपती होणार. म्हणजे आमचं उद्देशच आहे की आमच्या बहिणींना लखपती करायचं. म्हणून मी जे म्हणालो की आम्हाला इथेच थांबायचं नाही दीड हजार महिन्यावर, आम्हाला आमच्या बहिणींना लखपती झालेलं पाहायचं आहे. जसं आता आपण लखपती दिदी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं ती योजना आहे, तर तसं राज्यामध्ये ह्या सगळ्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या व्यवसायामधून हे सर्व माझ्या बहिणी त्यांच्या हाताला काम मिळेल, त्यांचं कुटुंबाला त्यांच्या आधार मिळेल. दुसरी गोष्ट मी म्हणालो की आम्ही दीड हजारावर थांबणार नाही. तुम्ही जसं आमचं बळ वाढवा, ताकद द्याल सरकारला, तसं आम्ही दीड हजाराचे दोन हजार करू, दोन हजाराची आमची ताकद वाढली सरकारची अडीच हजार करू, त्याचे तीन हजार करू, त्याहीपेक्षा ताकद वाढली तर आम्ही त्याहीपेक्षा जास्ती देऊ. कारण बहिणींना द्यायला आम्ही हात आकडता घेणार नाही. कारण आर्थिक खरं म्हणजे हा समाजाचा आर्थिक कणा आहे. अर्थव्यवस्थेला चालना देणे, हे पैसे सगळे जे आहेत हे पैसे सगळे जे आहेत हे अर्थव्यवस्थेत येणार, मार्केटमध्ये येणार आणि मार्केटमधून त्या चलनवलनमध्ये हे पैसे वाढत जाणार. आणि त्यामुळे एक जी अर्थव्यवस्था जी आहे, जसं आपण वन ट्रिलियन डॉलर म्हणतो, तर हे वन ट्रिलियन डॉलरमध्ये यांचं देखील मोठं योगदान आहे बहिणींचं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
पंतप्रधानांनी सरन्यायाधीशांच्या निवासस्थानी भेट दिल्याने विरोधकांनी टीका केली आहे. मात्र या टीकेवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्न उपस्थित करत उत्तर दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या घरी गणेश पूजेसाठी भेट दिल्याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विरोधकांवर टीका केली आहे आणि आरोप केला की अचानक एक इकोसिस्टम सक्रिय झाली आहे. यावर विरोधक एवढा गदारोळ का करत आहेत, असा सवाल फडणवीस यांनी केला.
त्यांच्या एक्स हँडलवरील पोस्टमध्ये दोन हजार नऊमध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांच्या अधिकृत निवासस्थानी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीची काही छायाचित्रे देखील शेअर केली, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश के जी बालकृष्णन देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदी बुधवारी दिल्लीतील चंद्रचूड यांच्या निवासस्थानी गणेश पूजेत सहभागी झाले होते. यामुळे वाद निर्माण झाला आणि काही विरोधी पक्ष आणि नेत्यांनी त्यांच्या योग्यतेवर प्रश्न उपस्थित केले. या टीकेला उत्तर देताना फडणवीस यांनी एका पोस्टमध्ये म्हटले आहे, हे महाराष्ट्राचे आहेत. दरवर्षी ते एका मराठी व्यक्तीकडून त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी गणेश मूर्ती आणतात. पण अचानक आकाश कोसळल्यासारखे एक परिसंस्था सक्रिय झाली. फरक एवढाच आहे की पूर्वीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्ट्या आयोजित करीत असत, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश देखील उपस्थित होते. त्यांनी विरोधी पक्षांना विचारले, मग पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा गणपती आणि देवी महालक्ष्मीची पूजा करायला जातात तेव्हा एवढा गदारोळ का होतो? हिंदुत्वाला विरोध करत असताना तुम्ही गणेश आणि महालक्ष्मीला विरोध करण्याचा प्रयत्न करताय का? फडणवीस म्हणाले, हा एक समर्पक प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातील सण, संस्कृती आणि गणेश आणि महालक्ष्मीवरील लोकांच्या श्रद्धेचा अपमान नाही का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर एक ते तीन किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघतील.
कांद्याचे निर्यात शुल्क रद्द, महायुती सरकार कांदा उत्पादकांच्या पाठीशी. कांद्यावरील निर्यात शुल्कात वीस टक्के कपात. कांदा उत्पादकांना आता लाभ मिळणार, शेतकरी वर्गात आनंदाला उधाण. कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के इतके कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकडे घातले होते. यामुळे देवाभाऊ कांदा उत्पादकांच्या पाठीशी असल्याचे स्पष्ट झाले आहे.
कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती चाळीस टक्क्यावरनं वीस टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.